मंडळी, नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार बिग बॉसच्या घरामध्ये एक नवीन वाईल्ड कार्ड एंट्री नुकतीच होणार आहे. बिग बॉसच्या घरामध्ये ट्विस्ट आणणारा हा रांगडा खिलाडी कोण येणार आहे हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर मंडळी छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मंडळी, नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार नॉक नॉक तेरा बाप या गाण्यावरती डान्स करताना एक आपल्याला रांगडा गडी दिसणार आहे आणि हा वाईल्ड कार्ड एंट्री करून घरात येणारा रांगडा गडी कोण आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, वाईल्ड कार्ड एंट्रीद्वारे घरामध्ये येणारा हा रांगडा गडी आहे संग्राम चौगुले. मंडळी, हा एक बॉडी बिल्डर आहे आणि वैभवनंतर सर्वात चांगला रांगडागडी म्हणून याला ओळखलं जातं. तर अरबाज आणि वैभवला टक्कर देण्यासाठी आता संग्राम चौगुले एंट्री करत आहे. आता संग्राम चौगुले हा रांगडागडी म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये खेळणार का, तर हे पाहायला सर्वांची उत्सुकता आहे. तसेच अशाच अपडेटसाठी मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ह्या वाईल्ड कार्ड एंट्रीवर तुमचं मत काय आहे सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.